नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
सिडकोत सध्या राजकारणाचा रंगमंच उभारला गेला आहे आणि त्यावर पाणी हाच विषय वेढा झालाय. नाशिकसह सिडकोत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आगमनाची चाहूल लागताच राजकीय वातावरण ढळढळीत तापलंय. पाणी प्रश्नावरून हिरे आणि ठाकरे गटात थेट जलयुद्ध सुरू झालंय. आमदार सीमा हिरे यांच्या विरोधात शहरात निषेधाचे बॅनर झळकत असल्यानं राजकीय दुष्काळात आणखीनच भर पडली आहे. दोन दिवसांपूर्वी नाशिक पश्चिमच्या भाजपा आमदार सीमा हिरे यांनी इंदिरानगरवासियांना पाणी मिळावं यासाठी पाथर्डी फाट्यावरील पाण्याच्या टाकीजवळ आंदोलनाचे हत्यार उपसले. मात्र यामुळे काही काळासाठी सिडकोचा पाणी पुरवठा तहानलेला राहिला. या निमित्तानं ठाकरे गटानं हिरे यांच्यावर टीकेचा मारा केलाय. माजी नगरसेविका किरण गामणे दराडे आणि विभाग प्रमुख बाळा दराडे यांनी हिरे यांच्यावर राजकीय फायद्यासाठी नागरिकांना तहानलेले ठेवल्याचा आरोप केलाय. तर दुसरीकडे आमदार हिरे यांनी आंदोलनाचे समर्थन करताना इंदिरानगरमधील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा होत नव्हता असा बचाव केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार आंदोलनामुळेच प्रशासनाला जाग आली आणि पाणी पुरवठा सुरळीत झाला. दरम्यान या जलयुद्धात दराडे यांनी अधिकाऱ्यांशी हुंकार दिल्याचे आणि त्यांच्या गाड्या फोडण्याची धमकी दिल्याची माहिती समोर येते. एकंदरीतच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यापूर्वीच हे राजकीय नाटक क्लायमॅक्सकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पाण्यावरून सुरू झालेलं हे राजकारण नक्की कुठे जाऊन थोपटतंय हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असेल.
पश्चिम मतदारसंघ, मग पाथर्डी फाटा असेल, सिडको असेल, या ठिकाणी पाणी मध्येच कमी होऊन जातं आहे आणि त्यामुळे नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करता करावा लागतोय. खरं तर याच्या मागे मला वाटतं राजकारणाचं काहीतरी वास असावा, कारण ठराविक लोक, तुम्ही जर बघत असाल फोटो किंवा पेपरमध्ये, मीडियामध्ये, तर हे लोक ठरवून तिथे पाणी कमी सोडतात लोकांना किंवा अधिकाऱ्यांना, वॉलमनला प्रेशर खाली घेऊन, आणि मग तिथे व्हिजिट करतात आणि दोन दिवसांनी तिथे पाणी येतंय, म्हणजे मी आलो म्हणून पाणी आलं असं तिथे ते लोकांना सांगतात. म्हणजे हा नवीन प्रचाराचा फंडा काढला मला वाटतं आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी बंद करून लोकांना नाहक विनाकारण वेठीस धरतायत. त्यामुळे आज आम्ही सगळे इथे येऊन आंदोलन केलेलं आहे, जेणेकरून पूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघात कुठेही पाण्याचा तुटवडा व्हायला नको, सगळ्यांना पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे. कारण आम्ही ज्या ज्या वेळेला नागरिकांकडे जातो ते आम्हाला सांगतात पाऊस भरपूर झालेला आहे, धरण भरलेले आहे, पाणी मोठ्या प्रमाणात वाहतोय, तरी आम्हाला पाण्याचा तुटवडा का होतोय? त्यामुळे याचं आम्ही कारण शोधण्यासाठी आज इथे आलेलो आहे. सुरुवातीला आम्ही विल्लोळीला गेलो, तिथला पूर्ण पाणी पुरवठा चेक केला, कुठल्या टाका किती भरतायत हे सुद्धा आम्ही आज सकाळी पहाटे चार वाजेपासून पूर्ण दोन्ही ठिकाणी फिरलेलो आहोत. आता इथे आल्यानंतर देखील आम्हाला समजलंय की इथलं काही पाणी जुनं नाशिक त्याचबरोबर दुसरीकडे सुद्धा वळवलेलं आहे आणि त्यामुळे ज्या मुकण्याची व्यवस्था फक्त आपल्या नाशिक पश्चिम मतदारसंघाकरता केलेली आहे तेवढंच त्याच एरियाकरता या, या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. इतरत्र पाणी हलवू नये, सोडू नये किंवा वळवू नये. कारण आपण बघतो की पाथर्डी फाटा असेल, इंदिरानगर असेल, हा परिसर मोठ्या प्रमाणात वाढतोय, त्यामुळे नागरिकांची गरज देखील मोठ्या प्रमाणात वाढते आणि म्हणून हा पाणी पुरवठा फक्त ह्याच भागापुरता राहिला पाहिजे आणि नाशिक पश्चिम मतदारसंघात पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे अशी आमची मागणी.
मी लय तमाशा नाही करायचा.
हॅलो,
चालेल, गाडी बिडी सगळ्या फोडून धडा
हा बोला.
पाहिजे तुम्हाला.
अहो, पर्याय का पण गाड्या पुऱ्या का
मग
काही नाही हो,
पर्याय?
तुम्ही पाणी सोडा ना, मग पोलिसांना बोलवा नाही तर तुम्ही पाणी सोडा आमचं.
इथं आता पाथर्डी फाट्याचे इथे वॉल पाहिलं आम्ही, तिथे वॉल सोडतात तिथे, तर ते आता बंद करून ठेवलं.
मग तुम्ही ऐकतो नाही बोलवा ना. तुझ्या महिन्यात मीटिंग घ्या, पाणी पर्याय काढायचं काय काय नाही.
जोपर्यंत सगळं सुरळीत नाही करत ना, काय झालं निवडणूक आल्या आहेत ना, मग काहीतरी उद्योग करायचे, बंद करायचं. मग जरा
काही इथं बोलतो रे.
बघा रे, बघा रे साहेब, अहो ताई तुमच्या भागात तुम्ही बघा, तुम्हाला आमदार आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही
मग लेडीज आलेले तिथे, नीट बोला जरा. हो लेडीज आहे
अरे
बरं का.
इथे, तुम्हाला
तू काय होय?
हो बघा रे साहेब, तुम्हाला काय करायचं करा, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही. हा हा
कुठलंच नाही, कुठलंच नाही, सगळीकडे माणसं राहतात.
तुम्हाला काय करायचं करा, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही.
नाशिक पश्चिम मतदारसंघ.
अरे कशाला काय बोलतो तू? तुझं तर बोल ना,
तू शांत बस ना बाबा, तू शांत बस.
अहो ताई मी काय म्हणतो, माझं काय म्हणणं आहे,
ही पूर्ण पश्चिम मतदारसंघाची लढाई, शांत बस.
पश्चिम लढा तुम्ही पश्चिमसाठी, मी यांना काय म्हणतोय, आमच्या भागातलं पाणी बंद करायचं नाही.
आमचा भाग म्हणजे काय?
बाहेर आहे का?
एकाच आहे का? काय बोलतो?
ए बाळा, तुझ्या पश्चिमच्या बाहेर आहे का?
तुझ्या पश्चिमच्या बाहेर आहे.
अहो मी काय म्हणतो, माझे माझं काय म्हणणं आहे का, माझ्या वार्डातलं पाणी बंद झालं पाहिजे.
आमचा भाग, आमचा भाग. कशाला बोलतो?
आमच्या आमच्या भागातलं पाणी बंद करायचं.
अहो नाही होणार, हो नाही होणार.
नीट बोला, महिला असला जरा ते.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा.